जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलोय आंबळावर. तर बघू आज आपल्याला कवडी आंबळा मिळता. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे रा इकडे जायचं आज आपल्याला आंबळावर. रोहन आणि सुरेश शेठ आणि सुरेश शेठची घरची इकडं पुढं निघाल्या, बरीच पुढं गेल्या त्या, मास माग अडकलोय. तर इकडे दिसता आंबळांची झाडं भरपूर दिसता. आपण आहे ना हे वर्षी पहिल्यांदाच इकडं आलोय ह्या आंबळांवर, नाहीतर आपण इकडं कावा येत नाही, आपण तिकडं दुसरीकडं जात असतो. तर बघू इकडे भरपूर झाडं दिसता. ऊन मरणाचा झालाय, सावलीला आल्यावर जरा बरा वाटत.
जेवायला येत नाही.
दमला लगेच इथं झाडला पाणी प्या.
आपण कुठं लागला नाही ना.
मित्रांनो, ह्यारा इथं आता आपल्याला आंबळाची झाडं लागल्या.
यार लय आत मग मोठ्याला
हे बघा इथं हाय आंबळा, त्या तोडलेल्या फांदाडा कोणा तरी तोडलेल्या.
दिसतात बरे. हम्म, खाली आहे ना रे, खाली आहेत.
हा कुठं?
या काय वाटा पक्की तिकडे वाटते.
हा पण त्यात उलशी का मोकार तोडल्या रे. चल दुसरे.
कुठं आहे कुठं आडवा जायला लागेल कुठं हा
हम्म मित्रांनो, हेरा इथं हाय आंबळा.
गोडाच आहे हो.
हे बघा हे फांदी, हेरा इथं हाय आंबळा.
ठिकाणी इकडे आपण या इकडे तोडले तिकडे जायला लागत ना पक्की ना, तिकडे बो तोडले तिकडे जायला लागेल.
गोडा का कशी आहे बघू बरं.
खाऊन बघा नाही बरं कुठं हा ना ही आणले यार पा
मित्रांनो, चांगल्या बरं का आंबळा चांगल्या.
म्हणजे आता गोपाडू आता तोडाही का नु
हम्म तर आंबळा खायला या. हम्म
भावाने या खाऊन किती वय ना आता इथं शिरून.
मित्रांनो, तुमच्या इकडे हे आंबळा येता का नाही कमेंट करून सांगा. आणि आंबळा आता पिकाय सुरुवात झाली तर आंबळा खायला या आमच्याकडं जुन्नरला मरणाची आंबळा.
अरे इकडून चला नाही
हा बघा
आंबट आहे या इकडे गोड आहे इकडे या इकडे.
इथं पिकल्या ह्यारा, हे इकडं हे पुढची फांदाड ह्यारा इकडे मरणाची पिकल्या. आणि हे इकडं वरती बघा, वरती इकडं तर मरणाच्या. हम्म हम्म येईन का खाली?
याला मोकळा यार भारी इकडे या वर. हे तू वरी हा.
मित्रांनो, रोहन भाऊ बघा पार तिकडं वरती ते झाडावर चढलाय आता आंबळा खायला. इथून नाही दिसायचं तो, ते ते शेंड्यात आहे, शेंड्यात चढलाय तिकडं आंबळा खायला. आणि हे बघा हे झाडाले आहे आपण फकी वरती आलांब्या हे इकडं. मित्रांनो, आता आपल्याला इथं आंबळा तोडायचा बघा, मरणाची आंबळा इथं एकेच जागी.
भारी लय भारी असं.
ह्यारा
हो इथे बरं कुठं तरी काढा इथं. हा ना.
ह्यारा हे इकडून ह्यारा आंबळाच आंबळा, हे इकडं वरती. हा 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 जबरा. तर आपण आता इथं तोडणार आहे. इथं हे आवडे जागी जरी तोडले तरी आपल्याला भरपूर आंबळा मिळणार आहे.
लय होतील इथे.
हम्म हे इकडून ह्यारा
अशी आता तिची
ह्यारा इकडून ह्यारा कवडी पिकल्या. हम्म तर चला आता इथंच आपण तोडणार आहे.
ती कटिंग लय भारी घेताय पाहिजे.
मित्रांनो, आपण तिथून आहे ना आता इकडे दुसरी का आलोय. तिथं आहे ना लय आलांब्या त्या शेंड्यातली काय काढता आहे ना. मग आता इकडं रोहन भाऊ आणि मा आलोय. तर ह्याला इकडं जरा चांगली मटमाठणले दिसता बरं का आंबळा, अशी आंबळा लागता. हा बघा इकडं भारी मटमाठणल्या. मित्रांनो, आता आम्ही इकडं पुढं चाललोय आणि तहानही लागले बरं का. पाणी तसं आहे बाटल्यांमध्ये आपल्याकडं, पण इथं आहे ना ह्या आंब्याच्या खाली तिथं आहे का पाणी असं तर प्यायलं असं आपला सुरेश शेठ सांगा. तर मग बघू आता आहे का नाही तिथं पाणी. आवडे आंबळा मिळाल्या आणि ते त्यांच्या थोड्या. तर आता इथून आपण दुसरीकडे जाणार आहे तोडाय. त्या या काय पिण्यासारखं पाणी आहे का?
हा
हम्म?
पुरण कुठं त्याला लय भारी पाणी राहत तेल या.
हम्म.
मग इथं हे काही चाईवाली मुक्कामी राहतात संध्याकाळचं.
आम्ही ते रानातून मोर काढ गेलो आता पितो.
त्या गुरा
या या आता चांगलं आहे उलट पाणी.
हा नाही मग माझ्या काही बाटली भरलेली आहे. गुरांनी गुरांनी पाणी घाण केलंय.
अवघड येतं ना की नाव लय भारी पान, अहो लय भारी पाणी राहते या.
हम्म नाही तर आहे ना इथं प्यायलं राहतं चांगलं पाणी सांग. म्हशी बसत्या वय त्याच्यात आतमध्ये जाऊन का खोल आहे?
हम्म या
हा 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 इथं
हे चांगल्या द्या हो.
इथे चांगल्या बरं का.
वर लय इकडून या, इकडून चांगली दिसते. ते भारी हो हा.
हम्म
ह्या इथे वर बघा ह्या.
जरा बरं लागता.
गोड वर या लय. वर या ना इकडून दाखव.
हाय हाय.
हा.
अरे इथं नाही.
हा, हे चांगली आता वर.
इथं वर आहे.
हे इथवर गोपाडा दाखवून होतो.
हा, हे बघा इथं.
हा, लागली थोडे का.
तर आता ह्याच्यावर तोडून घ्या.
हं. तिथून आहे ना, तिथून त्या- त्याच्यावर हे फांदे यायचे.
जरा आपला फोन.
नंतर रोहन वाका जरा वरचा.
मित्रांनो, ह्यारा इथं बघा कवांडली मटमट आणल्या. ह्या बघा, हे इकडून बरीच मटमट आणली आंबळ्या, टपुरी टपुरी आंबळा. तर आता मग काडीतून वरती चढलोय मा झाडावर. एक नंबर पिकल्या. मित्रांनो, आपण बघा बऱ्यापैकी आंबळा तोडल्या. इकडं रोहन भाऊचे हातात एक बाटली आहे, इकडं हातात आहे धोरणमध्ये, तिकडे ग्लास, इकडे डब्बा आणि अजूनही आहे ना.
बरं.
बरं.
हा, ह्या हे बरणीत पण ह्या ही बरणी आपण भरली आवडी. तर बऱ्यापैकी खाण्यापुरती आपण आंबळा तोडल्या आणि आता आपण निघणार आहे घरी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा.